देशाच्या पर्यटन विकासासाठी भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीने तीन दिवस पुणे पर्यटन महोत्सव म्हणजेच पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल हा आयोजित केला गेला आहे. तर सेंट्रल पार्क डेक्कन इथे हा फेस्टिवल होणार आहे. त्याचबरोबर सोळा ते अठरा जानेवारी या कालावधीत हा फेस्टिवल होणार असून तीन दिवसीय हा फेस्टिवल चालणार आहे. त्याचबरोबर ती सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत याचा कालावधी असून पुणेकरांसाठी खास आकर्षण हे आहे की हा विनामूल्य असणार आहे. त्याचबरोबर या महोत्सवासाठी MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळ तसंच पर्यटन संचालनालय, पर्यटन मंत्रालय, पुणे विमानतळ प्रशासन, पुणे रेल्वे स्टेशन, पासपोर्ट कार्यालय, मेट्रो प्रशासन, पी एम सी पी एल प्रशासन, travel agency associations, hotel restaurant association अशा अनेक ठिकाणातील विभागातील पदाधिकारी किंवा अधिकारी यांना निमंत्रित केलं गेलं आहे. त्याचबरोबर इथे खास अजून एक आकर्षण म्हणजे राज्याच्या पर्यटनाच्या विकासासाठी विविध मान्यवर देखील याच्यावर चर्चा करणार आहेत. यासह देशाविदेशातील सहलींचं विविध पर्याय एकाच छताखाली असणार असून कोकणापासून ते अगदी कॅलिफोर्नियापर्यंतच्या असंख्य सहलींचं नियोजन इथूनच करून घेता येणार आहे. तसंच महोत्सव कालावधीत बुकिंग करणाऱ्या पर्यटकांना खास सवलतीसुद्धा मिळणार आहेत. महोत्सवात रोज लकी ड्रॉ हा काढण्यात येणार असून अनेक पर्यटन कंपन्यांकडून विविध योजना या सादर केल्या जाणार आहेत. त्यामुळे अधिकाधिक पुणेकर आणि परिसरातील नागरिकांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन या आयोजकांनी केलं आहे. दरम्यान या पर्यटन महोत्सवामध्ये काय खास आकर्षण असणार आहे ते जाणून घेऊया आपण या पर्यटन महोत्सवाच्या आयोजकांकडून. तर सर नमस्कार.
नमस्कार.
अ, पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचं यंदाचं हे सहावं वर्ष आहे, बरोबर?
बरोबर.
तर मागील पाच वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा काय खास आकर्षण असणार आहे लोकांसाठी?
अ, यावर्षी भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे अ, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन मिनिस्ट्री ऑफ टुरिझम मार्फत विविध सांस्कृतिक कार्यक्रम अ, या माध्यमातून आम्ही यावर्षी येथे घेणार आहोत. अ, त्यामुळे भा भारतातले स- विविध सांस्कृतिक अ, जे नृत्यकला अ, किंवा हेरिटेज आहे ते पुणेकरांपर्यंत पोचावे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही अ, राजीव पंडित यांचं वाईल्ड लाईफवरती एक लेक्चरही यावर्षी ऑर्गनाईज केलेलं आहे, तर ते देखील अ, पुणेकरांना या निमित्ताने अनुभवता येईल.
यंदा या महोत्सवामध्ये साठपेक्षा अधिक ट्रॅव्हल्स कंपनी या सहभागी झाल्या आहेत. तर मोठ्या ट्रॅव्हल्स कंपन्यांनाच संधी आहे की छोटे स्टार्टअप्स पण यात असणार आहेत?
नाही, आमचा भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेचा अ, मूळ उद्देशच हा होता की आम्ही लहानात लहान जे ट्रॅव्हल व्यावसायिक आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा होता आम्हाला मार्केटिंगसाठी आणि तो आम्ही ते दिलेला आहे. मोठ्या कंपनी आहेत, पुणे, नाशिक, नागपूर औरंगाबाद इथूनही काही कंपन्या आमच्याकडे आल्या जे लहान व्यावसायिक आहेत, त्यांना आम्ही खूप कमी बजेटमध्ये इथे आम्ही त्यांना स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत.
या महोत्सवामध्ये कृषी पर्यटन असोसिएशन देखील सहभागी आहे. तर शहरी पुणेकरांना ग्रामीण शेतीशी किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत?
निश्चितच कृषी पर्यटन ही आजच्या घडीला खूप फास्टली ग्रो करणारी इंडस्ट्री आहे आणि विशेष करून पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे लोकांना ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली नाही आहे, तिथे ह्या पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून आपण ग्रामीण संस्कृती किंवा ग्रामीण खाद्यसंस्कृती ह्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद तिथले ॲग्रो टुरिझम सेंटर्स आपल्या इथे एक्झिबिट करतील आणि लोकांना तिथपर्यंत पोचता येईल की नक्की कृषी पर्यटनासाठी जायचं आहे कुठं आणि काय काय करायला मिळणार आहे, ॲक्टिव्हिटीज काय काय आहेत. आणि ही माहिती लोकांपर्यंत पोचल्यामुळे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या जे प कृषी पर्यटन क्षेत्र आहेत किंवा कृषी पर्यटन स- केंद्र आहेत यांना यांची माहिती प आपल्या एक्झिबिटर्सपर्यंत सॉरी विजिटर्सपर्यंत पोचेल आणि त्या माध्यमातून निश्चितच ग्रामीण भागातल्या कृषी पर्यटन केंद्रांना आर्थिक व्यवस्थेला चालना नक्कीच या माध्यमातून मिळेल.
या पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलला जास्तीत जास्त नागरिकांनी का व्हिजिट करावी?
एक तर अ, या पर्यटन अ, या प्रदर्शनामध्ये अ, जसं अगोदर पण सांगितलं, साठपेक्षा जास्त आमचे व्यावसायिक ट्रॅव्हल टुरिझमचे व्यावसायिक आहेत. त्याच्यामध्ये त्यांना एकच ठिकाणी जास्त पर्याय मिळतात. त्यांना म्हणजे अष्टविनायकपासून अँटार्क्टिकापर्यंतचे इथं पर्याय उपलब्ध आहे. दुसरं म्हणजे इथं येणारे जे व्हिजिटर्स आहेत किंवा पर्यटक आहेत त्यांना रोजच्या रोज आम्ही थायलंड, दुबई फ्लाईट तिकीट्स किंवा डोमेस्टिकमध्ये केरला अशा विविध अ, ठिकाणाचे आम्ही वाउचर्स आणि गिफ्ट कुपन्स देत आहोत. तर ते नक्की त्यांना फायद्याचं ठरतं.
तर या पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलला भेट देणं हे पुणेकरांसाठी तसंच पुणे पर्यटन प्रेमींसाठी एक खास आकर्षण किंवा खास हा अनुभव असणार आहे. त्यामुळे नक्की या आणि या पर्यटन महोत्सवाला भेट द्या. तोपर्यंत पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.